नमस्कार, मी सोनाली, मदर्स चॉईस रेसिपीमध्ये तुम्हा सर्वांचं खूप खूप मनापासून स्वागत. आजपर्यंत तुम्ही सर्वांनी कांदा पकोडे त्याचप्रमाणे आलू पकोडे सर्वांनीच खाल्ले असेल, पण आज मी जी रेसिपी तुमच्यासोबत शेअर करणार आहे ती तुम्ही कधीच केली नसेल, ती म्हणजे पोहे पकोडे. खूप सोपी आणि झटपट होणारी रेसिपी आहे. चला तर मग रेसिपीला सुरुवात करूयात. सर्वप्रथम मी इथे एक वाटी पोहे घेतलेले आहेत. हे पोहे मी दोन ते तीन वेळा स्वच्छ पाण्याने धुवून घेते. तुम्ही पाहू शकता पोहे मी दोन ते तीन वेळा स्वच्छ पाण्याने धुवून घेतलेले आहेत. आता या पोह्यांमध्ये मी पाच चमचे दही टाकून घेणार आहे. हे दही अगदी रूम टेम्परेचरचंच आहे. दही टाकून घेतल्यानंतर व्यवस्थित या पोह्यांना आपण मिक्स करून घेणार आहोत. दही टाकून झाल्यानंतर अर्धी वाटी पाणी टाकून घेते मी. दही आणि पाणी टाकून हे पोहे मी व्यवस्थित इथे मिक्स करून घेते आणि दहा मिनिटासाठी व्यवस्थित झाकून साईडला ठेवून देणार आहे. नमस्कार, मदर चॉईस रेसिपी या माझ्या चॅनलवरील नवनवीन झकास रेसिपी पाहण्यासाठी माझ्या चॅनलला सबस्क्राईब करा आणि त्याचबरोबर बेल आयकॉनला क्लिक करा, म्हणजेच माझे येणारे पुढील व्हिडिओ आपल्यापर्यंत लवकरात लवकर पोहोचतील. पाहू शकता दहा मिनिटं झालेली आहेत. आता आपण याचं झाकण काढून पाहूयात की आपले हे पोहे नरम झाले आहेत की नाही. अगदी नरम झालेले आहेत, मऊ झालेले आहेत हे पोहे आपले. पोह्यामध्ये टाकलेलं पाणी आणि दही एकदम छान असं यामध्ये या पोह्यांमध्ये मुरल्या गेलेलं आहे, पाहू शकता तुम्ही. आता मी इथे एक बटाटा साल काढून किसून घेतलेला आहे, पाहू शकता तुम्ही. आता हा बटाट्याचा किस यामध्ये टाकून घ्यायचा आहे. त्यानंतर बारीक चिरलेला कांदा एक वाटी, त्याचप्रमाणे हळद अर्धा चमचा, लाल मिरची पावडर एक चमचा, जिरेपूड एक चमचा, धनेपूड एक चमचा, गरम मसाला एक चमचा, चाट मसाला एक चमचा. चाट मसाला ऑप्शनल आहे, तुम्हाला टाकावंसं वाटलं तर टाका, नाहीतर स्किप करा. परंतु चाट मसाल्याने पोहे पकोडे अतिशय स्वादिष्ट होतात. बारीक चिरलेली कोथिंबीर, चवीनुसार मीठ. टाकलेले सर्व पदार्थ आपण आता मिक्स करून घेणार आहोत. हे सर्व पदार्थ मिक्स करताना आपल्याला पाण्याची आवश्यकता लागत नाही, परंतु पाण्याची आवश्यकता लागल्यास आपण थोडंसं पाणी यामध्ये टाकू शकतो. तुम्हाला जर हे मॅटर जास्तच कोरडं वाटू वाटलं असेल तर थोडंसं पाणी आपण यामध्ये ॲड करू शकतो. आता आपण इथे बेसन पीठ टाकून घेणार आहोत. जास्त बेसन पीठ टाकायचं नाही आपल्याला. जास्त बेसन पीठ जर आपण इथे टाकलं तर या बेसन पिठाची चव लागेल आपल्याला. मी इथे चार चमचे बेसन पीठ टाकून घेतलेलं आहे, बघू शकता तुम्ही. फक्त बेसन पीठ यासाठी टाकायचं आपल्याला की या मॅटरला एक बाइंडिंग येईल, त्यासाठीच आपण बेसन पीठ टाकून घेणार आहोत. छान असं मिक्स करून घ्यायचं. तुम्ही पाहू शकता पोहे पकोडे बनवण्यासाठीचं मॅटर आपण इथे सर्व एकजीव करून घेतलेलं आहे. आता आपण यामध्ये तडका देऊन घेणार आहोत. त्यासाठी गॅसवरती मी एक तडका पॅन ठेवून घेतलेला आहे आणि यामध्ये एक चमचा भरून तेल टाकून घेते. तेल आपलं गरम झालं की यामध्ये दोन चमचे पांढरे तीळ टाकून घेते. खूप छान लागतात पोहे पकोड्यांमध्ये हे पांढरे तीळ, अगदी स्वादिष्ट होतात आपले हे पकोडे. आणि चिमूटभर हिंग, छान असं मिक्स करून घ्यायचं. तुम्ही पाहू शकता आपला हा तडका तयार झालेला आहे. गॅस बंद करते आणि तयार करून घेतलेला तडका या पोह्यांच्या मिश्रणामध्ये मी टाकून घेते. तुम्हाला जर हा तडका द्यायचा नसेल किंवा या मिश्रणामध्ये जर टाकायचा नसेल, तीळ वगैरे टाकायचे नसतील तर तुम्ही स्किप करू शकता. त्याऐवजी तुम्ही एक चमचा गरम झालेलं तेल यामध्ये टाका, जेणेकरून आपले पोह्यांचे पकोडे कुरकुरीत होतील. चला तर मग हे सर्व मिश्रण मिक्स करून घेऊयात. मिश्रण मिक्स करताना तेल आपलं थोडंसं गरम आहे, त्यामुळे अगोदर चमच्यानेच मिक्स करा. तुम्ही पाहू शकता पोहे पकोडा बनवण्यासाठीचं जे मिश्रण आहे ते अगदी सॉफ्ट मी असं करून घेतलेलं आहे, छान असं एकजीव करून घेतलेलं आहे. आता आपण याचे पकोडे बनवून घेणार आहोत. त्या अगोदर गॅसवरती कढईमध्ये तेल गरम होण्यासाठी मी ठेवून दिलेलं आहे. आता आपण पोह्यांचे पकोडे बनवून घेणार आहोत.
कढईमध्ये पकोडे टाकून झाले की लगेचच त्याला हलवायचं नाहीये, अगदी एखाद दोन मिनिटं त्याला तसंच राहू द्यायचं. एक दोन मिनिटं झाल्यानंतर चमच्याच्या मदतीने त्याला त्याची साईड चेंज करून घ्यायची. पाहू शकता तुम्ही, पाहू शकता तुम्ही किती सुंदर हे आपले पोहे पकोडे दिसत आहेत. छान असे पोहे पकोडे आपले हे तयार झालेले आहेत. मी एका डिशमध्ये काढून घेते. अशा पद्धतीने कुरकुरीत पोहे पकोडे तयार आहेत. पोहे पकोडे म्हटलं की तळलेली हिरवी मिरची ही झालीच पाहिजे नाही का? हे पोहे पकोडे तुम्ही सॉस सोबत किंवा इतर चटणी सोबत खाऊ शकतात. आजची ही रेसिपी तुम्हाला आवडली असेल तर माझ्या चॅनलला लाईक करा, सबस्क्राईब करा, त्याचबरोबर समोरील बेल आयकॉनला क्लिक करा, म्हणजेच माझी येणारी व्हिडिओ आपल्यापर्यंत लवकरात लवकर पोहोचतील. पुन्हा भेटूया नवीन रेसिपी घेऊन, तोपर्यंत नमस्कार.